मोहरा येथील सैनिक दगडू शिंदे यांनी देशसेवेनंतर त्यांनी गावाच्या विकासात भरीव योगदान दिले होते. त्यांच्या स्मारकाचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कन्नड तालुक्यातील मोहरा येथील माजी सैनिक दगडू शंकर शिंदे यांनी भारतीय सैन्यात अठरा वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले होते. या कार्यकाळात अतुलनीय कामगिरी त्यांनी केली होती. एकोणावीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तान युद्धात त्यांचा सहभाग होता. तसेच एकोणावीसशे एकाहत्तर बांगलादेश निर्मिती लढ्यात त्यांचा सहभाग होता. यू एन ओ च्या शांती सेनेअंतर्गत भूतानमध्ये तीन वर्षे त्यांनी सेवा केली आहे. त्यांच्या या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून गावात अनेक सैनिक घडले आहेत. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी त्यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त मोहरा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी कर्तव्यावर असलेले सैनिक अंकुश वळेकर यांच्या हस्ते यांच्या स्मारकाचे पूजन करून पुष्प अर्पण केले आणि सर्व ग्रामस्थांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. तसेच विद्यार्थिनींनी सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. या प्रसंगी माजी सैनिक रायभन गाडेकर, संतोष गाडेकर, ढवळसिंग राजपूत या माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आलाय. त्यानंतर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सैनिक दगडू शिंदे हे आपल्या गावचा अभिमान असल्याचं मत वीरेंद्र खंबाट यांनी व्यक्त केलंय. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि समारोप देखील त्यांनी केलाय. या प्रसंगी मोहरा गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार सर्वांना. भारतीय सैन्य दलात अतुलनीय कामगिरी करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांनी गावाला एक आदर्श मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, असे दिवंगत माजी सैनिक कैवल्यवासी दगडू पाटीलजी शंकरजी शिंदे यांची आज पुण्यतिथी. आनंद या गोष्टीचा आहे की मी त्यांच्या सहवासात सुद्धा अल्पकाळ घालवलेला आहे. पर्यावरणाविषयी असो, देशसेवा असो, त्यांच्या हातून अत्यंत प्रामाणिकपणे अगदी लहान लेकरासोबत आणि महान मोठ्या पुरुषांसोबत देखील त्यांची जी वर्तणूक होती ती अतिशय चांगली होती. आनंद याही गोष्टीचा वाटतो की युनोसारख्या संयुक्त राष्ट्र संघटनेच्या वतीने भूतानमध्ये तीन तीन वर्ष देशसेवेचं कार्य केलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान लढ्यामध्ये त्यांचा सहभाग होता. बांगलादेश लढ्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. मोहरा गावामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखालीच अनेक विद्यार्थी भारतीय सैन्य दलामध्ये गेलेले आहेत. मला आणखीन एक आनंद असा वाटतो की त्यांनी कुटुंबाला सुद्धा एक चांगला आधार दिला आणि त्या कुटुंबाला एक चांगलं निर्व्यसनी कुटुंब म्हणून त्यांची आज या समाजामध्ये ओळख आहे.
शंकर शिंदे हे एकोणीसशे बहात्तर साली फौजमध्ये रुजू झाले होते. त्या काळामध्ये बांगलादेश आणि भारत आणि पाकिस्तान तिन्हीचं युद्ध झालं होतं. त्या काळामध्ये त्यांना बांगलादेशाला सेपरेट केलेलं आहे. त्याच्यामध्ये श्री दगडू पाटील शिंदे यांनी भाग घेतलेला आहे आणि यांनी आपल्यासाठी व गावासाठी सुद्धा आणि एक त्यांची प्रेरणादायी प्र प्रेरणादायी अशी एक मा महत्त्वाकांक्षा केलेली आहे. त्यांनी आमच्या गावासाठी एक देवीचे भव्य मंदिर उभारून त्यांनी गावाला आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना ती पावणारी माता तिचं तिला स्थापना करून आणि त्यांचं गावाला सगळं मा हे आशीर्वाद देते. त्या प्रेरणाने आम्ही आज त्यांची पाच वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांना एक श्रद्धांजली म्हणून गावकऱ्यांनी व त्यांच्या मुलांनी फार मोठी मेहनत घेऊन त्यांनी त्यांचं श्रद्धांजली वाहिली आहे.